प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. आज आपण पाहणार आहोत हरिपाठातला चौथा अभंग. वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली हरिपाठाच्या चौथ्या अभंगामध्ये भक्ती समजावत असताना सांगतात, भावेविन भक्ती, भक्तिविन मुक्ती, बळेविन शक्ती बोलू नये. या माझ्या भाविक सज्जनानो, या माझ्या हरीच्या लाडक्यानो, वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली समजावत आहेत की ज्याप्रमाणे एखादा शिक्का किंवा कॉईन जर खरा की खोटा सिद्ध करायचा असेल तर मनुष्य पहिल्यांदा त्याच्या दोन्ही बाजूनं बघतो की छाप आणि काटा आहे का. तद्वतच परमार्थरूपी शिक्का जर तुमचा खरा किंवा खोटा जर पाहायचा असेल तर त्या परमार्थरूपी शिक्क्याच्या दोन्ही बाजूला छाप आणि काटा म्हणजे भाव आणि भक्ती असते बाबानो. म्हणून माऊली म्हणतात, भावेविन भक्ती, भक्तिविन मुक्ती, बळेविन शक्ती बोलू नये. अहो, जर भाव असेल तर भक्ती आणि भक्तीशिवाय भाव निर्माण होत नाही. एक दुसऱ्यावरती अवलंबून असणाऱ्या या दोन गोष्टी आहेत. एक नसेल तर दुसरी प्राप्तच होऊ शकत नाही. त्यासाठी भावही गरजेचा आणि भक्तीही गरजेची. म्हणून म्हटले माऊलींनी, भावेविन भक्ती, आणि भक्ती असेल तरच तुम्ही मुक्तीचा विचार करा, नाहीतर तिकडं जायची पण गरज नाही आहे. त्यासाठी भक्ती असणं गरजेचं आहे. भक्तीविन मुक्ती, बळेविन शक्ती बोलू नये. एखादा मनुष्य एखादं छोटंसं वादळ आलं तरी हवेनं बेलकडून पडतो, तरी तो शक्तीची भाषा करतो की चार गडी आले तरी आडवे पाडीन. कसं शक्य आहे हो? कारण त्याचं स्वतःचं शरीर त्याला सावरता येत नाही आहे आणि तो शक्तीची भाषा करतो. तद्वत माऊली म्हणतात की तुमच्याकडं भाव नसेल, भावाचं बळ नसेल तर भक्तीची आणि मुक्तीची तर भाषाच करू नका. भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये. पुढं म्हटलंय माऊलीनी, कैशेनी दैवत प्रसन्न तोरीत, उगा राहे निवांत सिनशिवाया. अरे तू जो प्रयास करतोयस ना, व्रतवैकल्य, तीर्थाटन, नेमधर्म, सगळ्या गोष्टी वाया जाणार आहेत. त्याने तुला विश्वाचा जो विश्वविधाता आहे तो प्राप्त होणार नाही आहे, हरी प्राप्त होणार नाही आहे. माऊली म्हणतात, कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित, उगा राहे निवांत सिनशिवाया. कशाला थकून जातोयस बाबा रे? हे वाया जाणाऱ्या गोष्टी आहेत फक्त.
कारण तू त्याला प्राप्तच केलेला नाही आहेस. पुढं म्हटले, सायास करीशी प्रपंच दिननिरशी, हरीशी न बसी कवण्या गुणे. माऊली म्हणतात की तू सायास करतोयस, प्रयत्न करतोयस. जन्म से लेकर कफन तक दौड़ता है आदमी, यूं ही दौड़ते दौड़ते दम तोड़ता है आदमी. तुझा सायास प्रयास, सायास करीशी प्रपंच दिन निरशी. दिन निरशी म्हणजे या शब्दाचा अर्थ काय हो? निरसणे म्हणजे अडथळा आलेला काढून टाकणे. प्रपंचात आलेले अडथळे, शंका, त्याचं निरसन करण्यामध्येच तू धडपडेपर्यंत धडपडतोयस बाबा रे. सायास करीशी प्रपंच दिन निरशी, हरीशी न बसी कवण्या गुणे. तुझा वेळ सगळा फुक्कट, प्रत्येक दिवस हा फुकट चाललेला आहे बाबानो. म्हणून तुकोबाराय म्हणतात की तरीच जन्मा यावे दास विठ्ठलाचे व्हावे, नाही तरी स्वान शकू रे बापुडे. आणि म्हणून माऊली म्हणतात की सायास करीशी प्रपंच दिन निरशी, हरीशी न बसी कवण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे. आता इथं ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतायत की मी स्वतः सांगतो की त्या हरीचा जप करा. आता इथे लोक खूप कन्फ्यूज होतात. हरी जप करणे म्हणजे रटन करणे नव्हे, बडबड करणे नव्हे. हरी जप करणे म्हणजे जपून ठेवणे, साठवून ठेवणे. कुठं? हृदयामध्ये. ज्याप्रमाणे आपण सहज म्हणतो ना, ही तुम्हाला बंगला, माडी, जमीन जुमला जे दिसतंय ना, माझ्या आजोबा पंजोबांनी जपून ठेवलं म्हणून आज माझ्या कामाला आलं. काय बोलले? जपून ठेवलं म्हणून माझ्या आज कामाला आलं. तसं माऊली म्हणतात की ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे, काय? जपून ठेवणे. करणे म्हणजे त्या हरीला जपा म्हणजे आत्मसात करा. आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं हरीला प्राप्त करा. अहो, जपणं म्हणजे काय? तर साठवून ठेवणं. आणि साठवून ठेवण्यासाठी तुमच्याकडं असलं तरी पाहिजे, तुम्हाला ते प्राप्त तरी पाहिजे. मग तो व्याप्त असणारा परमात्मा प्राप्त करण्यासाठी फास्ट सद्गुरूला शरण गेलं पाहिजे. म्हणून माऊलींनी समजावून सांगितलं की बाबांनो, तुला जर प्रपंचाचं धरण जर तोडायचं असेल की माझं माझं उगाच म्हणशी, काही नाही र नरा तुझं, जिथल्या तिथं जाशी टाकुनी, शरीरसुद्धा हे नाही तुझं.
आणि तू फक्त माझं माझं आणि कबाड ओझं यात फसलेलं आहेस. ज्ञानदेव म्हणे, हरी जप करणे तुटेल धरणे प्रपंचाचे. हे जे तुझ्या आणि परमार्थाच्या मध्ये जे धरण आहे प्रपंचाचं, ते तोडण्यासाठी तुला हरीला हृदयात साठवावं लागेल, जपावं लागेल. हरी जप करणे तुटेल धरणे प्रपंचाचे. म्हणून संत जनाबाई नेहमी म्हणायच्या की भक्ती करत असताना दळिता कांडिता तुझं गाईन अनंता. प्रपंचा करत करत हातात काम आणि मुखात नाम असलं ना, त्याला मुक्ती धाम होण्यापासून कोणी अडवू शकत नाही बाबांनो. म्हणून एवढंच दासचं म्हणणं आहे की त्या हरीला जपण्यासाठी बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल. आम्ही म्हणतो ना, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे. जीवात्म्याला शिवात्म्याशी भेटवणं याला म्हणतात करावा विठ्ठल जीवे भावे. आणि ते जे तिसरं वाक्य आहे, करावा विठ्ठल जीवे भावे, तेच आमच्याकडून घडत नाही आहे. कारण आमच्या जीवनामध्ये आध्यात्मिक वर्तमान सद्गुरू जोपर्यंत येत नाही आहे, तोपर्यंत करावा विठ्ठल जीवे भावे होऊच शकत नाही आहे. म्हणून शाहीर म्हणतात, आने की बाट कौन, जाने की घाट कौन, ब्रह्म कौन, ब्रह्म का कपाट कौन, जीव कौन, शिव कौन, शिव का रूप कौन, धरती कौन, धरती धराये कौन, बिन खंबे आकाश संभाले कौन, सपने में जगाए कौन, बिना अलार्म से उठाए कौन, कौन में कौन समाया है, इतनी बात पता नहीं, तो काहे को नर्तन में आया है. म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानो, आज संपूर्ण विश्वामध्ये समयाचे सद्गुरू, सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज, निरंकारी माताजी संपूर्ण विश्वाला तोच शुभ संदेश देत आहेत बाबांनो, जो आजपर्यंत संतांनी, महंतांनी, पंतांनी, ग्रंथांनी वेळोवेळी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला की देव घ्या फुका, देव घ्या फुका, न लगे रुका मोल काही. आणि तोच शुभ संदेश आज निरंकारी मिशन देते की त्या देवाला जाणून ओळखून भक्ती करा. एकाला जाणा, एकाला माना आणि एक व्हा. प्रेमाने बोला, धन निरंकार जी एवं रामकृष्ण हरी.